मित्रांनो, अंगापूरचं मैदान झालं आहे. 29 वर्षाची परंपरा असणारे पारंपरिक मैदान. तिथं एक नवीन चेहरा आणि एक नंबर पारितोषिक घेणारा बैल आपल्याबरोबर आहे. सांगा, ओळख सांगा पहिल्यांदा.
हा गारळेवाडीचा सर्जा आहे.
होय.
हो.
कुठं आणलाय हा बैल?
आपल्या घरच्या गाईचा आहे. हो, घरच्या गाईचा आपण घडवलेला आहे.
घरच्या गायचा. मित्रांनो, ह्यांचं कौतुक केलं पाहिजे. घरच्या गायचा खोंड आज ह्या म्हणू आपण गुलाल पात्र झालेला एक नंबर केलेला आहे. कुठली पैदास आहे ही?
आमच्या गावात एक होता वळू, त्याचीच पैदास आहे.
काय सांगाल वासरू घडवताना?
वासरू घडवताना तर खूप मेहनत आहे. त्याला व्यायाम, त्याचा खुराक वगैरे सगळं टाईम टू टाईम देणे, हे मेहनत खूप आहे ह्याच्यात. हो.
सांगा की मेहनत कशी घ्यायची?
मेहनत काय, त्याला आदत बसणं, आम्ही कोळवाला वगैरे 2 टाईम हाणतो आणि परत त्याला घरचे आवताचा मोठा बैल आहे ना आपला, त्यामुळे त्याला व्यायामाला तो बैल कंटिन्यू संघ असतोय.
हां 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 बर, आता मला सांगा, ज्यावेळेस शिकवायला सुरुवात केली किती दिवसात पहिला गुलाल झाला ह्याचा?
हां. त्याचा चौथ्या मैदानात पहिला गोलाल झाला आहे. दुसऱ्या मैदानापासून तो गट पास आहे, ते अजून गटाला त्याने कधी मार खाल्ला नाही.
बर, अच्छा, तुम्ही सांगितलं की लय मेहनत घेतली, पण कधी वाटलं असं की ही लय अवघड होते, कारण सगळ्याच गोष्टी शून्यापासून करायच्यात ना?
हो. जेव्हा पैरे हे वगैरे भेटत नव्हते ना, तेव्हा वाटलं बाबा आपण एवढी मेहनत घेतोय पण काही कामाची नाही असं वाटायला लागलं होतं. पण जेव्हा ह्यानं 2-3 गुलाल करून दाखवलं तेव्हा वाटलं बाबा आपली मेहनत कुठं तर फळाला आली आता.
काय करता तुम्ही?
मी गावीच असतो, गावात असतो.
जमीन किती वगैरे काय?
जमीन आहे आपल्याला 10-12 एकर जमीन आहे.
हां, बरं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्नाचं उत्तर द्या की हा पायरा कोणी केला होता?
हा पायरा जीवन ड्रायव्हरांनी केलता, कारण ती दोन्ही म्हणजे घरच्यागतच आहेत आमचा संबंध पहिल्यापासून. आम्ही पण बोललो होतो त्यांना, आपल्याला एकदा घरचा साज आपल्याला गुलाला ठेवायचा आहे. मग ते बोलले की ह्या मैदानाला जवळचं हा भागातलं मैदानाला ठेवूया, काय सुद्धा अडचण नाही आपल्याला.
बर, सर्जानं कुठं कुठं गुलाल अजून घेतलेत?
सर्जन सातेवाडीला गजाभर आम्ही पळालो, तिथं 3 नंबर केला. परत इकडे अंगापूरला ह्याच मैदानावर 2 नंबर केला होता.
हां,
15-16 गुलाल आहेत त्याचे टोटल.
किती जाते
आता तो दुसरा आहे अजून.
काय? बैल कसं पळायला लागलं की मागणी यायची, मागणी येते, तर कसं काय विक्रीचा काय निर्णय वगैरे
हां, नाही, मागणी भरपूर येते पण आपण विकायला नाही, सरळ सांगतो, किंमतच सांगत नाही कोणाला.
नाही का?
हो, राहुल दादानी वगैरे सगळ्यांनी मागितलाय, पण सरळ आपण सांगतो विकायचा नाही, घरच्या गाईचा आहे.
घरच्या गायचं आहे.
हो हो, घरच्या गाईचा.
बर, महत्वाची ती गाई खूप अशी क्वालिटी गाय असणार की तिच्या उदरातून हिरा जन्माला आला.
हो हो हो. आणि त्या गाईचं म्हणजे पहिलंच वेत आहे, पहिल्याच वेताला तिनं एवढा मोठा हिरा आम्हाला आमच्या घरी दिला.
अरे मित्रांनो, सर्जा पळाला, पण पळवणारा तोही एकदम तरुण ड्रायव्हर आहे. सांगा, नाव सांगा.
माझं नाव प्रणव ड्रायव्हर शेंद्रे.
हां, कसं काय काय वैशिष्ट्य सांगायला याचं?
का नाही, बैल पळतो जाम. बैल दोन्ही खांदी आतनं गाडीच्या साईडनं बैल गाडी जाऊन देत नाही त्याच्या.
काय सांगितलं तुम्हाला ज्यावेळेस पहिल्यांदा बसला गाडी, त्यावेळेस कशा पद्धतीनं ब्रीफ, कशा पद्धतीनं सूचना दिल्या की असं करा असं करा, हे कशा दिल्या सूचना?
नाही काय, बैल मी आधी पळवलायच आहे. ही काय घरातली एकच माणसं आहे ती, त्यामुळं काय विषय नाही. बैल मी आधी बी 5-6 वेळा पळवलाय बैल.
पळाचं वैशिष्ट्य सांगा.
बैल जरा खालचं रान बैलाला कमी आहे, पण पुढचं बैलाला असं निकालात बैलाचा नाद नाही करायचा. बैल जातो मी जातो निकालात. आज मी पळावला ना तर काय शिव बैल पळवतो बाया ड्रायव्हर पाडळीचा.
भैया पण आणतो गाडी
किती वय आहे?
19.
19 आहे का? 18 तरी पूर्ण होऊ द्या, ते महत्वाचं.
नाही झालं तो आता 5-6 वेळा बैल त्यानं ठेवला बैल फायनल. 5-6 वेळा त्यानंच बैल ठेवला फायनल. ही गाडी पळती गजा गुरुसाळचा गजान सरजा, हीच बाह्याच गाडी पळवतो.
भैयानंच गाडी.
चांगलं आहे. तुमचं गाव कुठलं?
पाडे.
पाडळी. कुठले पाडळी?
निनाम पाडे.
बर बरं, जाता जाता आपण सुंदरकडे जाऊयाच, पण मला सगळ्यात महत्त्वाचं सांगा, बैलगाड्यात यश मिळवायचे, घरच्या गाईचा खूण घेऊन एक नंबर किंवा सतत गुलालात राहायचे, काय मेसेज झाला?
यासाठी मेहनत तर खूप घ्यावी लागणार, कारण
मेहनत म्हणजे काय करायचं ती सांगा, कारण सगळीच मेहनत घेतात.
नाही बरोबर आहे की कुळवाला वगैरे वासर हाणणे, त्याच्या खुराकावर टाईम टू टाईम लक्ष देणे, परत कमीत कमी 3 दिवसातून 1 तास तरी व्यायाम देणे त्याला,
कुठला व्यायाम देता?
कुळवाला वगैरे झोपणे, हां, पोहणे वगैरे आपण जास्त देत नाही बैलाला कधी.
पवनी वगैरे?
हां,
बरं, पुन्हा एकदा बैलाची ओळख सांगा, नक्की हा कुठला बैल आहे?
हा गारळेवाडीकरांचा सर्जा आहे.
हा, कुठं आली ही गारवाडी?
कलेढोण मायणीपाशी, सातारा जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव आहे, शेवटच्या टोकाचं गाव आहे.
चालेल चालेल. मित्रांनो, आदत वयात मुलाखत घेतलेली आणि मला वाटते ती पहिली मुलाखत असेल सुंदरची. अनेक चढ उतार झाले, आदत वयात एक कमालीचा पळणार बैल, त्याच्यानंतर ओपनमध्ये पळला, ती मध्ये खूप पराभवाचा सामना आपण म्हणू, थोडं अपयश आलं आणि त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा गुलाल. कसं एकदम चक्कर खूप मोठं आहे, काय सांगाल? माझ्यासोबत आहेत जीवन ड्रायव्हर.
संघर्ष तर आयुष्यात आल्यावर माणसाला 100% करावा लागतो. काय दिवस उलट असते ती, काय चांगलं असते ती, काय सुखाचं काय दुःखाचं. माणसानं सहकार्य म्हणजे त्यात थांबलं बी पाहिजे आणि संघर्ष 100% केला पाहिजे. संघर्ष केला तर तुम्हाला फळ 100% मिळतं. आम्ही संघर्ष करत होतो म्हणजे थांबलो नाही.
हा.
बैल मार खात होता, मग पोरं म्हणायची ह्यो पायरा त्यो पायरा, थोडंफार पायऱ्याच्या बी अडचणी 100% येत होत्या. आपल्याला गुलाल नव्हता म्हणल्यावर मोठ्या बैलाला मागणं आपलं बी चुकीचं होतं. म्हणजे आम्ही बी कधी बैल लोक दुसऱ्याला मोठ्याला मागितला नाही. आमचा बैल आदतमध्ये एक नंबरला पळत होता का तर पळत होता, पण आम्ही बी कोणाला आम्हाला पाहिजेच म्हणून हट्ट कोणावर केला नाही, कोणावर रोसारोशी नाही, बाबा तू नाही दिला म्हणून काय अडचण. म्हणजे हे का बैल पळला की 100% पैरं होती ती का तर होती ती, पण आपलं थोडंफार उलटं सुलटं होतं, त्यामुळं आम्ही बी थोडंफार थांबलो होतो. म्हणजे मोठी बैलाला आम्ही मागत नव्हतो, बैल आपला पळत होता, पण जरा अडचणी थोड्याफार होत्या, त्यामुळं संघर्ष हे करायला लागतो माणसाला. कमी जास्त आयुष्यात आलं की चढ उतार होतोच.
संघर्षाचा काळ किती होता, किती दिवसातून याचा गुलाल झालाय?
कमीत कमी 8 ते 9 महिने झालं. आमची आई बी आजारी होती, आईचं आजारात निधन झालं जवळजवळ, त्यात मला बी अडचणी भरपूर आल्या आणि बैलाला बी अडचणी भरपूर आल्या. म्हणजे तो काळच थोडा आमचा 8-9 महिन्याचा काळच जरा व्हायच घाण होता, म्हणजे संघर्ष लयच करावा लागला.
असल्या काळात थांबलेलं चांगलं आणि तुम्ही ते थांबला म्हणजे जास्त काय म्हणजे आपण
नाही रिक्स, आमची आई आजारी असल्यामुळं आम्ही जास्त मी लक्ष म्हणजे बैलावर नव्हतंच, म्हणजे देत नव्हतो. म्हणजे अड्डा करायचा म्हणून त्याला तालमीसाठी बैल पळवायचा, त्याला बांधून कसा ठेवायचा म्हणून आम्ही पळवत होतो. पण आम्हाला दररोज मला जवळजवळ एक दिवसाआड करून दवाखान्यात जवळजवळ 9 महिने आम्हाला दवाखान्यात गेली ती मग आमचं आईसाठी. त्यामुळं थोडाफार आमचं बैलावर माझं लक्ष थोडं कमीच होतं.
आईचं आणि सुंदरचं नातेसंबंध कसे होते?
तर काय आई होती तोपर्यंत म्हणजे बैलाचा काय विषय नाही, बैल जाईल त्यावेळेला आदत असून तो कधी म्हणजे मार नंबर किती बी करू दे, पण बैल 100% गोलाजात राहायचा. ओपनला आम्ही आदतला जास्त बैल पळवला नाही, आदत बैल असून ओपनलाच पळवला, पण गुलालाला पात्र व्हायचा. पण आईचं आणि बैलाचं नातं म्हणजे लय असं जवळचं एकदम होतं आणि आईचं बी बैलावर लय प्रेम होतं, म्हणजे भरपूर प्रेम होतं आईचं.
मी असं म्हणेन आज सुंदर कुणासाठी पळला असेल तर तुमच्या आईसाठी पळला आणि वरून आई बघत असतील तर नक्की आज आनंदाश्रू असतील.
आईसाठी हो, आईसाठीच बैल पळाला आमचा, म्हणजे काही अडचण नाही. आणि इथून पुढे 100% तो आईसाठी पळेल.
चालेल, जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.